नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NCL भरती 2026 या पुन्हा एका नवीन भरतीसह आज आपण भेटणार आहोत. केंद्र सरकार अंतर्गत येणारी ही भरती आपल्यासाठी चांगली संधी या ठिकाणी घेऊन येत आहे. तर बघूया भरतीबद्दल डिटेल्स. परंतु नेहमीप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर चला मग बघूया भरतीची डिटेल्स. मित्रांनो, पदं बघा, टेक्निशियन आणि टेक्निकल असिस्टंट असे दोन प्रकारची पदं आहेत. टेक्निशियनची वेगळी पदं, टेक्निकल असिस्टंटची वेगळी पदं आहेत. एकूण पदांची संख्या कंबाईन 34 पदं आहेत. शैक्षणिक पात्रता 10वीपासून ते पदवीपर्यंत आहे. जेव्हा आपण जाहिरात बघू तेव्हा कळेलच. वयोमर्यादा बघा, 18 ते 28 हा वयोगट त्या ठिकाणी आहे. सवलतीप्रमाणेच OBCला 3 आणि SC ST करता 5 वर्ष त्या ठिकाणी सवलत असेल. वेतन जे असेल ते तुम्हाला पदानुसार त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध असेल. तर एकदा जाहिरात बघून घेऊया आणि कुठली पदं कशा पद्धतीची आहेत ते संपूर्ण आपण बघण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, बघू शकता, राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा म्हणजे नॅशनल केमिकल लॅबॉरेटरी NCR अंतर्गत CSIR अंतर्गत ही जी भरती आहे ही तुम्हाला त्या ठिकाणी दिसते आहे. भरती जुनी आहे, परंतु या ठिकाणी अजूनही अर्ज करायला बराच वेळ आहे. जर तुम्हाला सांगितलं तर टेक्निशियनचं म्हणजे एक प्रकारचं पद त्या ठिकाणी 15 पद आहेत. त्या ठिकाणी कॅटेगरीनुसार पदांची संख्या आहे असेल ते बघू शकता. वयोमर्यादा असेल बघू शकता. वेतनमान बघा, 19,900 ते 63,200 हा तुमचा वेतन बँड असेल आणि 40,000 रुपये तुम्हाला त्या ठिकाणी वेतनमान त्या ठिकाणी मिळू शकेल. दुसरं असेल बा टेक्निकल असिस्टंट, 19 पद आहेत त्या ठिकाणी, 35,400 ते 1,12,400 एवढं वेतन तुम्हाला त्या ठिकाणी हे मिळणार आहे. तर या ठिकाणी बघा, एकूण 19 पदं त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध असतील आणि याचं एकत्रित वेतन 72,000पर्यंत तुमचं जाणार आहे. आता बघा, कॅटेगरीनुसार त्यांनी अलग अलग पदं आणि त्याचं शैक्षणिक पात्रता दिलेली आहे. जसं टेक्निशियनची पदं बघितली तर पहिलं नंबरचं पद आहे या ठिकाणी बघा, त्या ठिकाणी शैक्षणिक पात्रता 10वी मागितली आणि तुम्हाला त्या ठिकाणी ITI मागितलेलं आहे. कॉम्प्युटर ऑपरेटर असेल किंवा प्रोग्रामिंग असिस्टंट असेल किंवा कॉम्प्युटर अँड इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमधलं तुम्हाला त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. पोस्ट कोड जो दुसऱ्या कोड अंतर्गत त्या ठिकाणी तुम्हाला कॉम्प्युटर हार्डवेअर आणि नेटवर्किंग मेंटेनन्सचा मागितलेला डिप्लोमा, सोबतच दहावीसोबत तुमचा ITI झालेलं असेल कॉम्प्युटरशी रिलेटेड संबंधित याच्यामध्ये, तर तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करायला हरकत नाही. अशाच प्रकारची पदं आहेत. ही जी सगळी पदं आहेत टेक्निशियनची, ही बघा इथं 10वी आणि फिटर मागितलेलं आहे. नंतरचं पद आहे याच्यामध्ये तुम्हाला SSC 10वी आणि प्लंबर मागितलेलं आहे. नंतरचं जे पद आहे त्या ठिकाणी 10वी आणि रेफ्रिजरेशन आणि ACचं मेंटेनन्स जे असतो टेक्निशियन, त्याचं तुम्हाला मागितलेलं आहे. म्हणजे 10वी प्लस ITI असेल तुमचा, वेगवेगळा ट्रेड, इलेक्ट्रिशियन आणि वायरमन ट्रेड असेल कुठला किंवा मेसनचा ट्रेड असेल, तर या पद्धतीनं तुम्ही त्या ठिकाणी ड्राफ्ट्समनचा ट्रेड आहे बघा, पुन्हा एक ट्रेड आहे अटेंडंट ऑपरेटरचा ट्रेड आहे आणि जो नंतरचा ट्रेड आहे तो म्हणजे इन्स्ट्रुमेंटेशन मेकॅनिक आणि इन्स्ट्रुमेंटेशन मेकॅनिकल केमिकल प्लांट अंतर्गत आहे. नंतरचा आहे बघा प्लास्टिक प्रोसेसिंग ऑपरेटरचा एक ट्रेड मागितलेला आहे. तर अशा प्रकारची टेक्निकलमध्ये तुम्हाला टेक्निशियनची पदं त्या ठिकाणी मागितलेली आहेत. 10वी आणि ITI वेगळ्या अलग अलग प्रकारच्या याच्यामध्ये तुमचा झाला असेल तर तुम्ही त्या पदाला अर्ज नक्की करा. दुसरं पद जे आपण बघितलं होतं टेक्निकल असिस्टंटचं, त्या ठिकाणी बघा त्याही ठिकाणी तुम्हाला ग्रॅज्युएशन मागितलेलं आहे. मात्र या ठिकाणी हे थोडं हायर रँकचं पद आहे. ग्रॅज्युएशन म्हणजे BSc झालेलं असेल आणि सोबतच जर तुमचं इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी मॅनेजमेंट किंवा बिझनेस मॅनेजमेंट झालेलं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकाल.
दुसऱ्या प्रकारच्या पदमध्ये तुम्हाला कॉम्प्युटर इंजिनिअरिंग आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीबद्दल तुमचं डिप्लोमा असला मागितलेला आहे किंवा कॉम्प्युटर सायन्स असेल तर अत्युत्तम. नंतरच्या याच्यात बी लिब सायन्स म्हणजे तुमचं BSc आणि बी लिब सायन्स असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करायला हरकत नाही. आणि नंतरचं पद आहे त्या ठिकाणी BSc आणि सोबतच आर्चिव्ह मॅनेजमेंट किंवा म्युझिओलॉजी किंवा रेकॉर्ड मॅनेजमेंट त्या ठिकाणी त्यांनी मागितलेलं आहे. नंतरच्या याच्यामध्ये डिप्लोमा आणि कॉम्प्युटर इंजिनिअरिंग मागितलेलं आहे. आणि जे नंतरचं पद आहे त्याच्यामध्ये डिप्लोमा इन कॉम्प्युटर इंजिनिअरिंग आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी सोबत हार्डवेअर आणि नेटवर्किंग मॅनेजमेंटमध्ये सुद्धा तुमचा एक्सपिरियन्स मागितलेला आहे. नंतरची जेवढी पदं आहेत त्यामध्ये तुम्हाला कॉम्प्युटर सायन्स आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी संबंधित जे शिक्षण आहे त्यासंबंधीचे सगळे तुम्हाला डिटेल्स त्या ठिकाणी मागितलेले आहेत. तर टेक्निकलमध्ये या प्रकारचं सिव्हिल इंजिनिअरिंगसुद्धा एक पद तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळते. तर जनरली ही सगळी पदं ग्रॅज्युएशन, डिप्लोमा, डिग्री या अंतर्गत तुम्हाला त्या ठिकाणी टेक्निकल असिस्टंटची तुम्हाला बघायला मिळतात. तर अशा प्रकारची अशी छान पदं आहेत. जसं शिक्षण असेल तुम्ही तसा अर्ज करू शकता. आता कॅटेगरीनुसार तुम्हाला वयोमर्यादा किती आहे, काय आहे, संपूर्ण डिटेल्स आपण या जाहिरातीमध्ये सांगितलेलीच आहे. ही जाहिरात खूप मोठी आहे, तुम्ही एकदा ही संपूर्ण डिटेलची जाहिरात आहे ती तुम्ही बघू शकता कशा पद्धतीची आहे. आता अर्ज भरण्याची तारीख 12/1/2026 आहे. 12 जानेवारी 2026पर्यंत त्या ठिकाणी अर्ज करायचा असेल तुम्ही करू शकता. निवड तुमची ऑनलाईन टेस्ट अगोदर होणार आहे आणि त्यासोबत त्या टेस्टमध्ये टेस्ट 1 होणार आहे, टेस्ट 2 आणि टेस्ट 3 या तीन प्रकारच्या तुमच्या त्या ठिकाणी टेस्टच्या परीक्षा त्या होणार आहेत. फीस म्हणाल तर 500 रुपये तुम्हाला अर्ज शुल्क त्या ठिकाणी भरायचा आहे. वेबसाईट ज्या ठिकाणाहून अर्ज करायचा आहे तर ही वेबसाईट तुम्ही बघू शकाल, recruit.ncl.res.in या संकेतस्थळामार्फत 12/1च्या आत तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करायला हरकत नाही. तर मित्रांनो, ही होती एक शॉर्ट अपडेट या भरतीबद्दल. अपेक्षा करतो व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि इतरांनाही शेअर करत चला, जेणेकरून ज्याही व्हिडिओज असतील त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुन्हा भेटू नवीन भरतीसोबत, तो करस धन्यवाद.